नमस्कार, मी प्रमिला कुंडलवाल, माहेर किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पांढऱ्या उडदाच्या डाळीचे पौष्टिक लाडू. चला तर मग या लाडूसाठी लागणारे साहित्य बघू. किलो उडदाची डाळ पांढरी, खारीक 500 ग्रॅम, खोबरं घेतले 3 पाव, 200 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम डिंक, 300 ग्रॅम बदाम आणि 150 ग्रॅम गोडंबी, ती भिलाव्याची गोडंबी आहे. आणि तूप वाटल्यास आपण जास्त कमी करू शकतो. गूळ घेतला 1 किलो. डाळ छान खमंग निसून वगैरे घेतली आणि खमंग वास येईपर्यंत छान पिंक कलरवर भाजून घेतली आहे. आता त्याचं पीठ करायचं आहे आणि हे सगळं साहित्य मिक्सरमधून काढून घेते. हे पहा, ते मिश्रण सगळं वाटून घेतलं आहे मी, एक मिक्सरमधून काढून घेतलं आहे. आता हे टाकलं आहे पहा, इकडे गूळ किसून घेतला आहे. हे पीठ आता याच्यात मिक्स करते. ही डाळ आहे ना खरपूस भाजली ना तर मिक्सरमध्येच काढून घेतली. हे पहा, छान रवेदार निघते, गिरणीचीही गरज नाही आणि खमंग वास येतो. हे तूप गरम करायला ठेवलं आहे. आता डिंक तळून घेते. हा डिंक तळून घेतोय आता आपण. आपला डिंक तळून झालाय, हे पहा याच्यावर टाकलाय. आता पहा तूप टाकलं आणि गूळ टाकलाय. आता हे एकजीव झालं की त्याच्यात टाकायचे आणि लाडू बांधायचे. डिंक तळून घेतला, ते थोडं तूप होतं त्याच्यात परत तूप टाकलंय आणि हे गूळ टाकलाय. आता हा गूळ एकजीव झाला की त्याच्यात टाकून द्यायचा त्या पिठामध्ये सगळ्या लाडू बांधायचे परत. हे पहा, असं एकजीव होऊ द्यायचं. पहा सगळा गूळ वितळला आहे, म्हणजे लाडू हे खराब होत नाहीत. हे पहा, आता याच्यात टाकते मी, आता टाकते पहा. आता हे हलवून घ्यायचं छान बांधायचे. गूळ आणि तुपाचं मिश्रण टाकलं यात. आता आपण लाडू बांधूया. असा लाडू बांधलाय, तुमच्या हिशोबाने तुम्ही लहान मोठे करू शकता. आता मी सगळे लाडू बांधून घेत तयार आहे. हे लाडू 1 किलो डाळीच्या प्रमाणाचे आहेत. तुम्हाला काही विचारायचे असल्यास कमेंटमध्ये कळवा. अशा रेसिपीसाठी Maher Kitchen's चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.